श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही इंदापूरमधील स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी जाणार होतो. माझ्यासोबतच प्रांजली, सई आणि शरयू, मी, आम्ही अशा चौघीजणी होतो. आम्ही रिक्षाने जाणार होतो, तर आम्ही रिक्षा घेतली आणि निघालो. आज वातावरण पण खूप छान झालं होतं. पाऊस यायचा होता असं वातावरण झालं होतं. खूप छान वाटलं वातावरण. आणि आम्ही काहीच वेळात तिथे पोचलो आणि तिथे आतमध्ये जाताच आम्हाला भजनचा आवाज आला. आणि तिथं आत जाऊन दर्शन घेतलं. खरंच खूप छान वाटलं, मनासारखं दर्शन झालं. तिथून माघारी यावं असं वाटतच नव्हतं. नंतर आम्ही स्टँडवरती माघारी आलो. तिथे यांची मस्ती चालूच होती. स्टँडवरती एक मोबाईलची शॉप पण होती, तिथे आम्ही गेलो, कारण की प्रांजलीचा मोबाईल रिपेअर करायचा होता. फोन रिपेअरला टाकला तोपर्यंत आम्ही त्याच्या फोनसाठी कव्हर बघत होतो, पण आम्हाला नाहीत आवडली, तर आम्ही फोन रिपेअर केला आणि रिटर्न आलो. रिटर्न आल्यावरती तिथं स्टँडवरती आम्ही पाणीपुरी खाल्ली, कारण की आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, आम्हाला खूप भूक लागलेली. मग आम्ही पाणीपुरी खाल्ली, वडापाव खाल्ला आणि आम्ही निघालो आमच्या आमच्या मार्गाने. प्रांजली आणि सई शरयूला हॉस्टेलवर जायचं होतं आणि मी घरी जाणार होते, कारण की मी 15 दिवस झाले घरी गेली नव्हते आणि माझं घरी थोडं काम पण होतं, म्हणून मी घरी जाणार होते. लगेच दुसऱ्या दिवशी हॉस्टेलवरती रिटर्न यायचं होतं, तर मग मी घरी निघाले. तुम्हाला जर माझा हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा नेक्स्ट ब्लॉग मी लवकरच अपलोड करेन.